आई, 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 आई. झगड्या रामोशी म्हणतात मला.
दे दणादण मधील झगड्या रामोशी, धडाकेबाज मधील बाप्पा, अग्निपथ मधील अण्णा शेट्टी आणि तिरंगामधील गेंडास्वामी अशा एकापेक्षा एक अजरामर व्यक्तिरेखा साकारणारे आणि मराठी चित्रपटसृष्टीत बाप्पा म्हणून ओळखले जाणारे अभिनेते म्हणजे deepak shirke. Deepak shirke हे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रख्यात अभिनेते आहेत. deepak shirke यांनी मराठी रंगभूमीपासून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि नंतर हिंदी चित्रपटसृष्टीत खलनायकी भूमिकांमुळे देशभर प्रसिद्धी मिळवली. टुरटूर या मराठी नाटकातील त्यांची भूमिका त्यांच्या कारकिर्दीतील मैलाचा दगड ठरली. त्यांचा जीवन प्रवास नेमका कसा होता हे आज आपण या बायोग्राफीमधून जाणून घेणार आहोत. deepak shirke यांचा जन्म बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न रोजी मुंबईच्या गिरगाव इथं एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला. त्यांच्या कुटुंबात आई वडील आणि पाच भावंड असं एकत्र कुटुंब होतं. त्यांचे वडील शिपिंग कॉर्पोरेशनमध्ये काम करत होते. दीपक यांचं शिक्षण धोबी तलाव येथील एल्फिन्स्टन टेक्निकल स्कूलमध्ये झालं. आपल्या बालपणाबद्दल सांगताना दीपकजी एका मुलाखतीत म्हणाले, लहानपणी आम्ही खूप ऐश्वर्य भोगलं. मात्र ते तेरा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ढासळू लागली. एकेकाळी सधन असलेल्या कुटुंबावर इतकी वाईट वेळ आली की उदरनिर्वाहासाठी दीपक यांना बाजारातून वाल आणून सोलून विकावे लागले. त्या मिळालेल्या थोड्या पैशातून ते बेकरीतून आणलेला पाव आणि कांदा खाऊन दिवस काढायचे. त्यानंतर दीपक यांच्या आईनं एका शाळेत नोकरी करून आपल्या पाच मुलांचा सांभाळ केला. अशी कठीण परिस्थिती जवळपास दीड वर्ष चालली. दीपक यांचं बालपण मुंबईच्या सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आणि चैतन्यपूर्ण वातावरणात व्यतीत झालं, जिथे मराठी रंगभूमी आणि हिंदी चित्रपटांचा प्रभाव त्यांच्यावर लहानपणापासूनच पडला. लहानपणी दीपक यांना नाटकं, सांस्कृतिक कार्यक्रम आणि गणेशोत्सवातील कार्यक्रम पाहण्याची प्रचंड आवड होती. याच काळात त्यांच्यात नाटक या कलेबद्दल रुची निर्माण झाली. त्यावेळी नाटकं पाहण्यासाठी पैसे नसल्यानं त्यांनी गिरगावच्या साहित्य संघ नाट्यसंस्थेच्या वॉचमनशी मैत्री करून त्याची मनधरणी केली आणि मोफत नाटकं पाहण्यास सुरुवात केली. पुढे त्याच साहित्य संघात त्यांनी प्रथम अभिनय केला. याचा किस्सा देखील खूपच रंजक आहे. नाटकावरील प्रेमामुळे साहित्य संघाजवळ दीपक यांचा वावर वाढला होता. याच दरम्यान त्यांची साहित्य संघातील अनेक व्यक्तींशी ओळख झाली.
एकदा साहित्य संघाच्या खाली उभे असताना एका व्यक्तीनं त्यांना सांगितलं की वर मॅकबेथ या नाटकासाठी निवड प्रक्रिया सुरू आहे, जा आणि चाचणी देऊन ये. दीपक धावत वर गेले आणि त्यांनी दिलेले संवाद त्यांनी बोलून दाखवले. दिग्दर्शकाला त्यांचा अभिनय आवडला, पण दीपक यांनी विनंती केली की कृपया मला मोठी भूमिका देऊ नका, मी अभिनयाचे कोणतेही प्रशिक्षण घेतलेले नाही. यावर दिग्दर्शकांनी त्यांना मारेकऱ्याची छोटीशी भूमिका दिली आणि अशा प्रकारे deepak shirke यांची रंगभूमीवर एंट्री झाली. या अनुभवानंतर दीपक यांनी अभिनयातच करिअर करण्याचा निर्णय घेतला. अभिनयाचे कोणतेही औपचारिक प्रशिक्षण नसल्याने ते साहित्य संघात नाटक संपल्यानंतर रिकाम्या सभागृहात जाऊन स्वतःच सराव करायचे. ही भूमिका मी कशी साकारली असती असा विचार करत ते स्टेजवर वावरायचे आणि मनातल्या मनात संवाद बोलायचे. अशा प्रकारे स्वतःच्या रिहर्सल्स करत त्यांनी आपली कला सिद्ध केली. पुढे त्यांनी Indian National Theatre, Mumbai Goa Association आणि साहित्य संघ यांसाठी अनेक छोट्या मोठ्या नाटकांमध्ये काम केले. दीपक यांना व्यावसायिक रंगभूमीवर पहिल्यांदा ओळख मिळाली ती लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यामुळे आणि ते नाटक होतं टूर टूर. याचा किस्सा देखील गमतीशीर आहे. या नाटकाचे लेखक आणि निर्माते पुरुषोत्तम बेर्डे यांनी नाटक लिहिताना एका पात्राचं वर्णन असं केलं होतं, डाव्या विंगेतून एक काळा उंच धिप्पाड माणूस येतो आणि मुलांची बस जबरदस्तीनं थांबवतो. या पात्राला नाटकात तीन भूमिका साकारायच्या होत्या. एक खलनायक, गावचा पाटील आणि मुलीचा बाप, जो आपल्या मुलीच्या सुरक्षेसाठी बसच्या मागे लागतो. मात्र तालमी सुरू झाल्या तरीही त्या काळ्या उंच धिप्पाड माणसाचा शोध लागत नव्हता. एकदा सकाळी रिहर्सलला लक्ष्मीकांत बेर्डे पुरुषोत्तम बेर्डे यांच्याकडे आले आणि म्हणाले, काल रात्री साहित्य संघात वरच्या कॅन्टीनमध्ये एक माणूस भेटला, अगदी तुला हवा तसा, काळा उंच आणि धिप्पाड. मी त्याला भेटायला बोलवलंय. लक्ष्मीकांत यांनी दीपक यांना नाटकासाठी बोलावलं, कारण दीपक यांचं दिसणं काळा उंच धिप्पाड नाटकातील पात्राशी पूर्णपणे जुळत होतं. दीपक यांनी यापूर्वी फक्त शाळा आणि गणेशोत्सवात छोट्या नाटकांमध्ये काम केले होते, त्यामुळे त्यांना व्यावसायिक रंगभूमीचा अनुभव नव्हता. रिहर्सल दरम्यान दीपक सुरुवातीला चाचपडले. त्यांचा आवाज भारदस्त होता, पण भूमिकेची नाडी त्यांना सापडत नव्हती. पुरुषोत्तम आणि लक्ष्मीकांत यांना काळजी वाटू लागली की दीपक तिन्ही भूमिका योग्यरित्या साकारू शकतील का? एकदा दीपक यांनी पुरुषोत्तम आणि लक्ष्मीकांत यांचं बोलणं ऐकलं, ज्यात त्यांनी दीपकच्या अभिनयाबाबत शंका व्यक्त केली होती. दीपक यांनी भावनिक होऊन विनंती केली, मला नाटकातून काढू नका, ही माझी पहिली संधी आहे, मी मेहनत करेन. त्यांच्या या हळव्या स्वभावानं पुरुषोत्तम प्रभावित झाले आणि त्यांनी दीपक यांना अतिरिक्त रिहर्सल देऊन तयार केले. पुरुषोत्तम यांनी दीपक यांना एक खास तंत्र शिकवलं. दीपक लवकरच नाटकाच्या टीममध्ये मग रुळले. टुरटूरचे प्रयोग सुरू झाले आणि दीपक यांची काळा उंच धिप्पाड एंट्री नाटकाचे मुख्य आकर्षण ठरली.
प्रेक्षकांनी त्यांना बाप्पा हे टोपण नाव दिले आणि ते सर्वांचे लाडके बनले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली टुरटूर या मराठी नाटकासाठी deepak shirke यांची निवड झाली, ज्यांनी त्यांच्या कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. या नाटकात त्यांना पहिल्यांदा प्रतिप्रयोग तीस रुपये मिळायचे, जी त्यांची अभिनयातील पहिली कमाई होती. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात दीपक यांनी मराठी रंगभूमीवरून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांची माझे काय चुकले, उडून जा पाखरा, मुंबई मुंबई, इच्छा माझी पुरी करा ही नाटकं चांगलीच गाजली. रंगभूमीवर स्वतःची ओळख निर्माण केल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा मोठ्या पडद्याकडे वळवला. टुरटूरमधील यशामुळे त्यांच्याकडे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतून अनेक संधी येऊ लागल्या. एकोणीसशे ऐंशी साली गोविंद निहलानी दिग्दर्शित आक्रोशमधून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं, तर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली इरसाल कार्टी या चित्रपटातून त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. मात्र याच वर्षी आलेल्या दे दणादण या चित्रपटातील झगड्या रामोशी या खलनायकी पात्रामुळे ते प्रकाश झोतात आले. त्यानंतर महेश कोठारे दिग्दर्शित सुपरहिट थरथराट या चित्रपटातील बाप्पा या भूमिकेत ते खलनायक नव्हते, तर लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांच्यासोबत मुख्य भूमिकेत दिसले. या चित्रपटातील त्यांच्यावर चित्रित झालेले ही दोस्ती तुटायची नाय हे गाणं आजही लोकप्रिय आहे. त्यांनी सोन्याची मुंबई, हमाल दे धमाल, शेम टू शेम, एक फुल चार हाफ, वजीर यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये काम केले. मात्र हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी वेगळीच छाप पाडली. एकोणीसशे नव्वद साली आलेल्या अग्निपथ या गाजलेल्या चित्रपटातील अण्णा शेट्टी ही खलनायकी भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलेल्या हम या चित्रपटात ते अमिताभ बच्चन यांच्या वडिलांच्या भूमिकेत दिसले. एकोणीसशे त्र्याण्णव साली आलेल्या तिरंगा या चित्रपटातील गेंडास्वामी ही भूमिका चांगलीच गाजली. हिंदी चित्रपटांमध्ये इश्क, जुडवा, खुदा गवा, सरकार, फरारी की सवारी यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाने छाप पाडली. छोट्या पडद्यावरही deepak shirke यांनी आपला ठसा उमटवला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात दूरदर्शनवरील एक शून्य शून्य या मालिकेत त्यांनी हवालदाराची भूमिका साकारली, ज्यामुळे ते घराघरात पोहोचले. ही भूमिका त्यांना टुरटूर पाहिलेल्या बबन दळवी यांनी मिळवून दिली. एक शून्य शून्य ही त्या काळची सर्वाधिक टी आर पी मिळवणारी मालिका होती. पुढे त्यांनी सोनी टीव्हीवरही गाजलेल्या सी I D या मालिकेत ए सी पी दिग्विजय ही भूमिका साकारली. deepak shirke यांनी दोन हजार साली डॉक्टर गार्गी यांच्याशी लग्न केलं. डॉक्टर गार्गी उच्च विद्याविभूषित असून सध्या कोकण कृषी विद्यापीठात विभागप्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे पोस्टिंग दापोली, पनवेल, गुहागर आणि त्यानंतर आता सध्या कोलाड रोहा इथं आहे. दीपक यांचे आई आणि भाऊ गिरगावातील त्यांच्या जुन्या घरात राहतात आणि दीपक त्यांना भेटण्यासाठी नियमितपणे तिथं जातात. दीपक आपल्या पत्नीच्या पोस्टिंगच्या ठिकाणी वास्तव्य करतात आणि चित्रपटसृष्टीत शिस्तबद्धपणे काम करतात. deepak shirke यांनी मराठी, हिंदी आणि इतर प्रादेशिक भाषांमधील दोनशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांनी तमिळ, तेलुगू, तुळू, मल्याळम, भोजपुरी आणि बिहारी चित्रपटांमध्येही काम केले आहे. त्यांना विशेषतः खलनायकी भूमिकांसाठी ओळखले जाते, परंतु त्यांनी मराठी चित्रपटांमध्ये विनोदी आणि सहाय्यक भूमिकाही साकारल्या आहेत.
deepak shirke आजही अभिनय क्षेत्रात सक्रिय आहेत. अलीकडेच प्रदर्शित झालेल्या आत्मपॅम्पलेट आणि छत्रपती संभाजी यांसारख्या चित्रपटांमध्ये ते झळकले. तर सध्याचा चर्चेत असलेला आता थांबायचं नाही या चित्रपटात ते महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. तुम्हाला ही बायोग्राफी कशी वाटली आणि deepak shirke यांचा तुमचा आवडता रोल कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.